श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हाला <coughs> मंडळी तुम्हाला जर मुंगूस दिसलं तर त्याचा अर्थ काय असतो? मुंगूस दिसणं शुभ की अशुभ, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हिंदू धर्मात वेगवेगळ्या रीती आणि परंपरा पाळल्या जातात. त्याचप्रमाणे हिंदू धर्मग्रंथात प्राण्यांचे देखील महत्त्व आहे. यामध्ये काही प्राणी दिसणं शुभ मानतात तर काही प्राणी दिसणं अशुभ मानतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण मुंगूस या प्राण्याबद्दल जाणून घेणार आहोत. मुंगूस दिसणं हे सुद्धा एक धन धनप्राप्तीचं संकेत आहे. खरं तर हिंदू धर्मात मुंगूस या प्राण्याला फार महत्त्वाचं स्थान आहे. हिंदू धर्मात मुंगूस हा फार शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणं हे अत्यंत शुभ आहे असं आपण अनेकदा इतरांच्या तोंडी ऐकलेलं असेल. ज्योतिषशास्त्रानुसार मुंगसाला सूर्याचं प्रतीक म्हणून ओळखतात. मुंगूस व्यक्तीच्या जीवनामध्ये सूर्यासारखा तेजस्वी प्रकाश आणतो. तसेच सकाळच्या वेळेस जर एखाद्या व्यक्तीला मुंगूस दिसला तर त्या व्यक्तीचा दिवस तर चांगला जातोच, पण त्याचबरोबर त्या व्यक्तीला धनलाभही होतो. मुंगूस दिसणं म्हणजे साक्षात भगवान श्री विष्णूचं दर्शन करण्यासारखं आहे. तसेच अनेकदा मुंगसाचं संबंध आपल्या आर्थिक आणि भौतिक परिस्थितीशी जोडण्यात येतो. मुंगूस लक्ष्मी प्राप्तीचं एक संकेत आहे. तसेच बघा, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जर मुंगूस दिसलं असेल तर पुढच्या सात दिवसात तुम्हाला पैशांशी संबंधित एखादी शुभवार्ता ऐकायला मिळू शकते. तसेच तुम्ही रस्त्याने जात असताना मुंगसाने तुमचा रस्ता ओलांडला तर तुमची सर्व कामे सुरळीत होतील असा सूचक इशाराही यामागे आहे. तर मंडळी, आजपासून जर तुम्हाला मुंगूस दिसलं तर घाबरून जाऊ नका. तुमच्यासाठी येणारा काळ हा चांगला आहे अशा पद्धतीचा संकेत या मुंगसाच्या दर्शनातून मिळत राहतो. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. कमेंट सेक्शनचा वापर करा, तो तुमच्यासाठी खुला आहे. सर्वांपर्यंत हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.